नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. दहा डिसेंबर आहे, रात्रीचे सव्वा आठ वाजले आहेत. नालासोपारा शहरामध्ये मी आहे. हिंदूंचा प्रचंड असा मोठा विराट मोर्चा इकडे निघालेला आहे, जो बांगलादेशमध्ये हिंदूंवर जे अत्याचार सुरू आहेत ते अत्याचार थांबले पाहिजेत तात्काळ आणि तिथल्या दोषींना शासन झालं पाहिजे, यासाठी हिंदू सकल हिंदू समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. विरार शहरातनं सुद्धा अगदी वेस्टमधून, ईस्टमधून, ग्लोबल सिटी सगळ्या ठिकाणी लोक आलेले या इकडे नालासोपारा एस टी डेपोला आलेले आहेत. आणि जर आपण दृश्य बघितली तर आपण जर दृश्य पाहिली तर बघा इतक्या मोठ्या संख्येने लोक जमलेले आहेत. हे बघा, महिला मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने, एक ही नारा एक ही नारा, जय श्रीराम जय श्रीराम, हर हर महादेव. आणि एक धक्का और दो, बांगलादेश को ठोक दो. आणि बांगलादेश बांगलादेशमध्ये कठोर कारवाई झाली पाहिजे. जय श्रीराम. नमस्कार. अशी मागणी केली जाते आहे आणि मोठ्या संख्येने महिलांची संख्या आपण बघू शकताय की बांगलादेशमध्ये जे अत्याचार सुरू आहेत त्याच्या विरोधामध्ये विरार, नालासोपारा, वसई सकल हिंदू समाज, सगळे हिंदू धर्मीय भगवा ध्वज हातामध्ये घेऊन जय श्रीराम म्हणत, भारत माता की जय म्हणत सगळे लोक जय श्रीराम, सगळे लोक इकडे एकत्र जमलेले आहेत आणि जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद असेल, आर एस एस असेल, इस्कॉन असेल, बजरंग दल असेल, जेवढ्या हिंदू धर्माच्या संघटना आहेत त्या सगळ्या संघटनांचे लोक इकडे इथे याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. दोन्ही आमदार, नालासोपारा आणि वसईचे दोन्ही आमदार या ठिकाणी, नालासोपाराचे आमदार राजन नाईक तुम्हाला दिसत आहेत. अगदी आज वर्किंग बीजेपीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, इतक्या मोठ्या संख्येने लोक आहेत की गर्दी ही याचा शेवट दिसत नाही गर्दीचा, कारण सगळे हिंदू म्हणून एकत्र आलेले आहेत. अरे भेटा भेटा, जर आपण बघितलं तर हजारोंच्या संख्येने लोक आलेले आहेत आणि हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, भारत हे हिंदू राष्ट्र झालं पाहिजे अशी मागणी इकडे केली जाते. एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे अशी शिवसेनेचे नेते नवीन दुबे इकडे आपण बघितलं, बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है, हिंदू राष्ट्र झालं पाहिजे अशा घोषणा इकडे दिल्या जात आहेत. आणि जर बघितलं तर एक प्रकारचं भगवं वादळ, हिंदूंच्या एकतेचं हे भगवं वादळ आपल्याला बघायला मिळत आहे. जय श्रीराम. अरे तो बघ, वसई विरारमध्ये मी पहिल्यांदाच हिंदूंची एवढी मोठी एकजूट बघतोय की एवढ्या मोठ्या संख्येने हिंदू एकवटलेले आहेत आणि बांगलादेशमध्ये जो अत्याचार सुरू आहे त्याचे व्हिडिओ येत आहेत सोशल मीडियावर आणि ते बघितल्यानंतर कोणाचाही रक्त गरम होईल, कोणी संतापेल अशा पद्धतीने तिकडे अत्याचार सुरू आहेत आणि त्यामुळे हे अत्याचार हे बंद झाले पाहिजेत, कडक तिकडे कारवाई झाली पाहिजे आणि बांगलादेश मुर्दाबादच्या सुद्धा घोषणा दिल्या जात आहेत. याच्यामध्ये सकल हिंदू समाज वसई, नालासोपारा, विरार, खास करून विरारमधून सुद्धा मोठ्या संख्येने हिंदू धर्मीय आणि विविध हिंदू संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते इकडे मोठ्या संख्येने आले. तो वर्किंग डे आहे तरी सुद्धा इतकी संख्या आहे. जर सुट्टीचा दिवस असता तो विचार केला असता की किती गर्दी झाली असती, याच्यात दुप्पट तिप्पट झाली असती. पण इथे बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है, हिंदू राष्ट्र झालं पाहिजे अशा हिंदू धर्मियांची एकजूट एकजुटीच्या घोषणा दिसत आहेत. एस टी डेपो रोड नालासोपाऱ्याचा आहे, तिथून ही पदयात्रा हिंदूंची सुरू झालेली आहे आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त इकडे आहे. आणि प्रत्येकाची मागणी आहे की बांगलादेशमधले हिंदूंवरचे, तिथे हिंदू अल्पसंख्याक आहेत, हिंदूंवरचे अत्याचार थांबलेच पाहिजेत आणि त्यासाठी सरकारने, केंद्र सरकार तर प्रयत्न करतेच आहे, पण हिंदूंची भावना सरकारला कळली पाहिजे. म्हणून सगळे लोक इकडे रस्त्यावर उतरलेले आहेत. दिलीप देसाईने म्हटले जर आर्थिक बहिष्कार टाकणे सुरू केले तर मोठे यश मिळेल. आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी आहेत. आपल्याकडे आपण सगळे एक भाईचारा किंवा आपण एक सद्भाव, सर्व धर्म सद्भावचे बोलणारे लोक आहोत, पण प्रत्यक्षात हिंदूंवर तिकडे चुन चुनके मारणा बोलतायत. एक एक करून हिंदूंवर अत्याचार त्या ठिकाणी सुरू आहेत आणि हे कुठलाही हिंदू सहन करू शकत नाही, हे सहन करण्याच्या पलीकडे आहे. त्यामुळे आज नालासोपाऱ्यामध्ये वसई, नालासोपारा, विरारमधला सकल हिंदू समाज हा एकवटलेला आहे आणि भगवा आक्रोश, मी म्हणेल एक हिंदूंचा आक्रोश वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये दिसतोय आणि ही हिंदूंची एकजूट कायम राहावी. कोणी इथे जात पात नाहीये, कोणी युपीवाला, कोणी बिहारी, कोणी मराठी, कोणी गुजराती नाही, तर सगळे आपण हिंदू आहोत, हिंदुस्थानी आहोत, हिंदू आहोत, हीच भावना आहे. सगळे आपण भगवाधारी आहोत, सगळे आपण प्रभू श्रीरामाला मानतो, जय श्रीराम म्हणतो, हर हर महादेव म्हणतो. तर ही एकजूट आता इकडे दिसते आहे आणि एकजूट कायम राहावी, कारण एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे हे राष्ट्रीय नारे आपले झालेले आहेत, राष्ट्रीय आपल्या घोषणा झालेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येकाने मनावर घेतलेलं आहे की एक है तो भारत देश है वरना बांगलादेश है. बांगलादेशमध्ये जे काही सुरू आहे ते आपल्या मनाला वेदना देणारं आहे आणि ते अत्याचार थांबले पाहिजेत, हिंदूंवरचे अत्याचार थांबले पाहिजेत. मानवाधिकाराचं उल्लंघन तिकडे सरळ सरळ सुरू आहे. इस्कॉनचे जे तिथले प्रमुख आहेत त्यांना सुद्धा अटक केलेली आहे. अशा खूप गोष्टी आहेत, आपल्यापर्यंत तो खूप कमी पोहोचत आहेत. त्यामुळे नालासोपाऱ्यात ही हिंदूंची एकजूट आणि निषेध मोर्चा हजारोंचा दिसतोय. त्यासाठी या मोर्चात सहभागी होण्यासाठी, हिंदू म्हणून सहभागी होण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी या एकूणच सगळ्या लोकांना, सगळ्या हिंदूंच्या एकजुटीला मी इकडे आलो होतो. परत काय असेल तर मी लाईव्ह येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम, हर हर महादेव.